लोकसत्ता, एकमेव लोकमान्य, Karl Marx, Samajvad aani Tilak. लेखक जे.व्ही. नाईक. Karl Marx, Samajvad aani Tilak, जे.व्ही. नाईक. तत्वज्ञांनी आजवर जगाचा अर्थ विविध तऱ्हांनी लावला आहे. प्रश्न आहे तो ते बदलण्याचा. Karl Marx. Karl Marx आणि फ्रेडरिक एंगल्स यांनी 150 वर्षांपूर्वी म्हणजे 1848 साली Manifesto of the Communist Party या शीर्षकाखाली क्रांतिकारी विचारांची एक पुस्तिका प्रसिद्ध केली. कम्युनिस्ट लीगसाठी तयार केलेला हा कार्यक्रमाचा जाहीरनामा होता. आधुनिक जगावर या विचारांचा जेवढा दूरगामी व गहिरा परिणाम झाला तेवढा दुसरा कोणत्याही लहान मोठ्या पुस्तकाचा झालेला नाही. याबाबतीत मॅनिफेस्टोच्या जवळपास येऊ शकेल असे दुसरे एकच पुस्तक आहे ज्याचा इतिहासाच्या वाटचालीवर निर्णायक प्रभाव पडला, आणि ते म्हणजे रुसो याने लिहिलेले सामाजिक करार, सोशल कॉन्ट्रॅक्ट. क्रांतिकालीन फ्रान्समधील म्हणजे 1789 ते 1799 दहशतीच्या कारकिर्दीचा जनक रॉबिस्पियर याने रुसोच्या या पुस्तकातील विचार व कृती कार्यक्रम प्रत्यक्षात उतरवण्याचा जोमदार प्रयत्न केला. पूर्वीच्या सोव्हिएट युनियन या साम्यवादी राष्ट्राच्या पतनामुळे साम्यवादाची एक तत्वज्ञान म्हणून पिछेहाट झाली हे खरे, पण त्यामुळे फ्रान्सिस फुकुयामा यांनी The End of History and the Last Man या
Sample complete. Ready to continue?